Hello and welcome back to Manish Thakare vlogs. बरेच दिवसांनी व्लॉग सुरू आहे माझा, खतरनाक एकदम. जवळजवळ मी व्लॉग स्टार्ट केलेला आता साठ दिवस झालेले आहेत, कारण की माझा लास्ट टाईमचा जो मी अपडेट आहे तो बघितलेला, तर त्याच्यावर मला साठ दिवसांनी दाखवलेला डेट, म्हणजे स आता सुरू करतो आहे मी. आणि आज तारीख आहे सहा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर नवे वर्षांचे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि व्लॉग कंटिन्यू करतो मी आजपासून. आजपासून डेली रेग्युलर व्लॉग येतील आपले, कारण की माझा मोबाईलचा प्रॉब्लेम झालेला. आता तुम्हाला ते मोबाईलचा प्रॉब्लेम दाखवतो, मोठ्या प्रमाणात झालेला आणि मोठ्या प्रमाणात खर्चसुद्धा झालेला आहे. आणि कॅमेरा इम्प्रूव्हमेंट करायला गेलेलो, पण कॅमेरा इम्प्रूव्हमेंट झाली नाही, पण बऱ्यापैकी झालेले आहे. तर तुम्ही हा व्लॉग एन्जॉय करा. तर let's go guys. Paper आहे माझा उद्या मॅथचा, तर त्याचा आपण हा एवढा मी जो आहे तेवढा मी काढलेला आहे पुस्तकांचा गठ्ठा, आणि याच्यातून मी आता अभ्यास करतोय. थोडा वेळ करूया. चला दाखवतो तुम्हाला मोबाईलला प्रॉब्लेम काय. ती माझ्या मोबाईलची डिस्प्ले आहे, ही बघा. एक हातात कॅमेरा आहे त्याच्यामुळे दाखवू शकत नाही. ही जी पूर्ण क्रॅक पडलेली आहे बघू शकता, पूर्ण फुटलेली. आता काही काम नाही. हे बघा ओरिजिनल आता मोबाईलला टाकलेली मी, जी आता जी मोबाईलला मी डिस्प्ले टाकलेली आहे ते ओजी टाकलेले आहे, एकदम ओरिजिनल जी मोबाईलला असते ती. तिचा खूप खर्च आलेला, खर्च आला
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
तिचा खूप खर्च आलेला होता खतरनाक. आणि <laughs> ही जी डुप्लिकेट डिस्प्ले आहे ती बऱ्यापैकी साथ दिली म्हणून तिला ठेवली माझ्याजवळ. त्या शॉपच्या दुकानदाराला सांगितलं का ही डिस्प्ले मला परत द्या. वो बोला लेके जाओ, कुछ नहीं करते हम इस, इसके में हम भंगार में बिक देते हैं. तो मैं लेके आ गया, उठा के लेके आया. तर ही बघा ही डिस्प्ले ती एकदम ना खूप जाडी होती आणि जाडी असल्या कारणाने अशी टच प्रॉपरली होत नव्हती. आणि माझ्या हातून मी एकदा ब्लॉक करत होतो, तर ब्लॉक करता करता डायरेक्ट पडला मोबाईल, तर तेव्हा मी कवर घातले नव्हता, तर डॅमेज झाला. डॅमेज झाल्याने काय झालं माहिती आहे का, ही जी डिस्प्ले इथून दिसत होती आणि एवढी दिसत होती, इथून पूर्ण ब्लॅक झालेला, त्याच्यामुळं पण टच बीच काय नव्हतं होत आणि कॅमेरा पण डॅमेज झालेला. तर मग थोडाफार इम्प्रूव्ह केला तर आता ठीकठाक आहे. आणि डिस्प्ले तर बाबा ओजी आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला टचिंगला प्रॉब्लेम येणार नाही. कॅमेऱ्याच्या बाबतीत थोडाफार आज करायला लागेल, उजेडात खतरनाक क्वालिटी येते. सो गाईज आता आम्ही चाललेलो आहे जरा कामा काम आहे आम्हाला बाहेर. तर आर एक्स हंड्रेड आहे आपली, त्याच्यावर या गौरवला ते स्टिकर टाकायचं, स्टिकर लावायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही आता गावात चाललेलो आहे. तर चला जाऊया. तुम्ही बघू शकता आता आम्ही चालेल. मला ह्यो घ्यायला आलेला इकडे घरी पोहोचायला, तर तो चल आपण जाऊ, जरा काम आहे, तर चला आता जाऊया. आता दिसते बघू शकता तुम्ही यामाहा आर एक्स हंड्रेड. ही गौरव चमकला, कडक दिसते आता. चलो चला आता डायरेक्ट आपण घरी जाऊया, खतरनाक एकदम.
काय करतो आता, पडलो असतो काही बेकार. वाईटच वाईट, वाईट पण वाईट. तर तुझा सामान तर काहीच खतरनाक.
सामान काका.
आता आम्ही आलेलो आहे हेवी ड्रायव्हर सोबत with R X hundred M R नाव टाकून. आणि यांनी मधीच काय गफला केला काय माहिती, मधीच रेस मारतो मी, अक्का सोडून दिले गाडी आणि कॅमेरा पकडलेला, डायरेक्ट मागच्या मागं पडलो असतो डायरेक्ट. तिथं मी आलीच ती लगेच कुठली तरी. <laughs> वाईटच. तर आता आमचा उद्या मॅथचा पेपर आहे आणि आमचे आम्ही आता ट्वेल्थला येतं, आमचा आता सेंड ऑफ वगैरे येईल, तर तुम्हाला त्याचे ब्लॉग बघायला भेटेल, म्हणून सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, जेणेकरून तुम्हाला हे व्हिडिओ लगेच येतील, बरोबर का?
बरोबर.
तर आता कंटिन्यू करून पुढचा ब्लॉग तुम्ही लक्षात ठेवा. आणि आजपासून मी डेली ब्लॉगिंग करणार आहे, उद्या पण करणार आहे, तर तुम्ही उद्या रिॲक्शन द्यायला तयार राहा. बारावीचा मॅथचा पेपर आहे लास्ट आणि बोर्डाचे पेपर आहेत अकरा तारखेला, तर त्याच्यासाठी पण आम्ही प्रिपेअर होऊ, अजून झालेले नाही आहेत. <laughs> तर बस झालं.